नमस्कार, मी अविनाश आदक, Mahaenews मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अवघा महाराष्ट्र, अवघा महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय ज्या ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत असतात असा क्षण म्हणजे आषाढी पायवारी. आज आपण आहोत आळंदी पुणे पालखी महामार्गावरील संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिराच्या परिसरामध्ये. याच ठिकाणी अतिशय सुंदर आणि भव्य अशा स्वरूपामध्ये संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या भेटीच्या शिल्पाचं हा एक समूह शिल्प आणि संतसृष्टी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आज येत्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या समूह शिल्पाचं, या शिल संतसृष्टीचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात येणार आहे. सोबतच या ठिकाणी बा महाराष्ट्रातील सर्वात उंच असा दोनशे फुटी भगवा ध्वज, भागवत पताका दोनशे फुटी तो सुद्धा याच परिसरामध्ये उभारण्यात येणार आहे, ज्याचं काम बाजूला सुरू आहे. तर अशा या परिसराला थोरल्या पादुका मंदिर वडमुखवाडी या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्यासोबत आहेत महेंद्र थोपटे, जे शिल्पकार आहेत आणि हे अतिशय सुंदर असं समूह शिल्प हे महेंद्र थोपटे सरांनी साकारलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत नक्की कशा पद्धतीने हे शिल्प साकारलं आणि त्यामागची नक्की भूमिका काय होती, संकल्पना कशी होती आणि किती काळ त्यांना हे सर्व बनवण्यासाठी लागला. महेंद्र सर नमस्कार, Mahaenews मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्ते नमस्ते.
एकूणच मला सांगाल की हे जे समूह शिल्प आहे ही संकल्पना कशा पद्धतीने सुचली किंवा कशी समोर आली आणि त्यावर तुम्ही कसं काम सुरू केलं?
सुरुवातीला महापालिकेने असं ठरवलं होतं की आपल्याला एक भेटीचं शिल्प तयार करायचं आहे. ते कशा पद्धतीचं करायचं ते नंतर आमच्या सगळ्या चर्चा करून ते झालेलं आहे. तर सुरुवातीला जागा बघितली, मोकळी जागा, मग इथं किती उंचाचं शिल्प बनवायचं, काय बनवायचं. संत नामदेव ज्ञानेश्वर महाराज भावंड आहेत, त्यांच्या जीवनावरती आपल्याला काहीतरी करायचं आणि एक संतसृष्टी उभी करायची, अशी एक सग संकल्पना महापालिकेने मांडली होती. मग त्यानंतर विषय असं झाला की तुम्ही मला सांगितलं की तुम्ही ड्रॉइंग्स करा, स्केच करा, त्याचा एक आराखडा तयार करा. मग त्या पद्धतीने आम्ही आराखडा तयार केला, ड्रॉइंग केस पालिकेला सादर केलं. त्यानंतर असं ठरलं की ह्याला परवानगी घ्यावं लागणार आपल्याला. मग हे कशा पद्धतीने साकारलं गेलं, त्याला का कोण होते त्या काळी, क्या भेट कधी झाली, ह्यासाठी आम्हाला मी सावित्रीबाई पुणे विद्यापीठ संत अभ्यास संत संत अभ्यासक आहे, तिथं नामदेव अध्यासन आहे, संत अध्यासन आहे, ज्ञानेश्वर अध्यासन आहे, ह्यांना जाऊन भेटलो. तिथले जे प्रमुख आहेत, प्राध्यापक आहेत किंवा अभ्यासक आहेत त्यांना जाऊन भेटलो. तर सुरुवात सगळ्यात सुरुवातीला आम्ही गेलो तो प्राध्यापक सदानंद मोरे साहेबांच्याकडे, ते संत अभ्यासक आहेत, त्यांच्याकडून काही रेफरन्स घेतले.
बरोबर.
नंतर दुसऱ्या ते तिथंच आम्ही एक नामदेव अध्यासनचे डॉक्टर अवलगाव अवलगावकर होते, डॉक्टर मूर्तिशास्त्रज्ञ देगलूरकर साहेब होते. अशा पद्धतीने आणि एक राची डेरे होते, ते नंतर त्या काळात ते निधन झालं त्यांचं. पण ह्यांच्याकडून सगळ्यांच्याकडून आम्ही रेफरन्स घेतले, त्या रेफरन्सनुसार ड्रॉइंग केलं, स्केच केलं, त्यानंतर मग ॲक्च्युली टेंडर निघून कामाला सुरुवात झाली.
हे जे समूह शिल्पांबद्दल आपण बोलूच, पण हे या ठिकाणी जे अत्यंत भव्य अशा स्वरूपातलं म्युरल दिसतंय याच्या संदर्भात काय सांगाल?
अच्छा, हे म्युरल जे आहे आता संतसृष्टी केल्यानंतर त्या अख्ख्या ज्या परिसरात ग्राउंडमध्ये आपल्याला संत सृष्टीच्या जीवनावर, संतांच्या जीवनावर बरेच म्युरल करायचे आहेत.
हम्म हम्म
त्या बरेच त्रेचाळीस म्युरलपैकी हे एक म्युरल आहे. हे ह्याची लांबी आहे त्रेचाळीस फूट, उंची आहे सहा फूट.
ओके,
हे मला तर असं वाटतं की महाराष्ट्रात सगळ्यात मोठं ब्रॉन्झ एवढं मोठं शिल्प, ज्याचा विषय असा आहे की नामदेव महाराजांची पालखी, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सगळ्या एका ठिकाणी, म्हणजे पंढरपूरला चंद्रपुरात जातात, चंद्र चंद्रभागेत जातात, म्हणजे ते एक विठ्ठलाच्या हृदयात सामावतात सगळे दोन्ही पालखी जाऊन.
भागे
त्याच्यावर असा एक विषय केला पालखी सोहळा म्हणून.
अत्यंत सुंदर, अत्यंत सुंदर पद्धतीने ह्या दोन्ही पालख्या या ठिकाणी दिसत आहेत.
अगदी अगदी
आणि मग एका बाजूने संत तुकाराम महाराजांची पालखी, एका बाजूने संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि वारकरी वारकऱ्यांचा मेळा हा विठ्ठलाच्या हृदयामध्ये सामावला जातोय.
महाराज आहे, ज्ञानेश्वर महाराज, चंद्र, हा हा बस बस
अशा पद्धतीने पाठीमागे चंद्रभागा दाखवण्यात आली आहे, मंदिरं दाखवण्यात आली.
चंद्रभागा, जुनं मंदिर, जुनी जी गाव होते त्या काळातले, जे काय ब्लॅक अँड व्हाईट फोटो, त्याच्यावरून आम्ही ते रेफरन्स घेऊन मोरे साहेबांनी सांगून आम्ही त्या पद्धतीने ते जुन्या पद्धतीने दाखवलेलं आहे.
हो, अत्यंत सुंदर. हे एकूणच या सर्व परिसराला, या थोरल्या पादुका मंदिर परिसराला या समूह शिल्प आणि या संतसृष्टीमुळे एक आगळा उगळा आगळा वेगळा दर्जा आणि आगळी वेगळी उंची या सर्व परिसराला प्राप्त झालेली आहे. सर, मला एक सांगा, ही जी समूह शिल्प आहेत आपण त्या ठिकाणी जाऊनच मला वाटतं आपण त्या संदर्भात जाणून घेऊया.
हो, ओके ओके, आपण वर जाऊ, वरती जाऊयात.
या.
हो हो.
तर मित्रांनो, आता आपण आहोत या समूह शिल्प जे संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या भेटीचं अत्यंत सुंदर समूह शिल्प या ठिकाणी आहे. त्याच्या समोर आपण उभे आहोत. आपल्या सोबत आहेत शिल्पकार महेंद्रजी थोपटे सर आणि या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, अत्यंत सुंदर अशा या समूह शिल्पाबद्दल काय सांगाल?
तर हे समूह शिल्प जे आहे ते बावीस फुटाचे नामदेव महाराज आहेत आणि बाकीचे वीस फूट ते पंधरा फुटापर्यंत वरच्या चार फिगर आहेत, चार मूर्त्या आहेत. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, सोपानदेव आणि मुक्ताबाई. आणि बाकीचे जे वीस फिगर आहेत ते साडेदहा फुटाचे आहेत आणि ह्याची उंची साडेदहा फुटापर्यंत आम्ही ठेवली. म्हणजे माननीय कला संचालकांनी काही निर्देश दिले होते आम्हाला की वरच्या फिगर जर एवढ्या असतील त्याच्या प्रोपोर्शननी ह्या खालच्या फिगर असाव्या, खालच्या मूर्त्या असाव्यात, अशा पद्धतीने ते आम्ही तयार केलेले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय सांगायची माहिती आहे का अविनाश सर, की जशी ज्यांचं वय उंची जेवढी आहे ना तेवढंच वय धरलेलं आहे त्यांचं. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची आपल्याला वय जे आहे ते अठरा फुटाचं आहे त्या काळातलं, अठरा फु आपला अठरा वय आहे त्यांचं, हा अठरा वर्ष वय आहे.
हम्म. वय वय अठरा वय, बरोबर
निवृत्ती महाराजांचं वीस वर्ष वय आहे, सोळा वर्ष
बरोबर.
ह्यांचं सोपान महाराजांचं आहे आणि पंधरा वर्ष चौदा वर्ष मुक्ताबाईचं, मग त्यांचा दोन दोन वर्षाचा फरक आहे.
मुक्ताई. बरोबर.
असं ते उंची पण तेवढीच घेतली आम्ही.
एकूण किती समूह आहे, शिल्प किती आहे ती एकूण या ठिकाणी?
एकूण पंचवीस शिल्प आहेत.
अच्छा,
हा, हे वीस शिल्प आहेत, हे सगळे वारकरी आहेत, हे वीस शिल्प आहेत.
बर.
आणि सगळ्यात उंच जे काय त्यांचं वय होतं तेवीस चोवीस वर्ष, ते नामदेव महाराज आहेत.
नामदेव महाराजांचं.
अशा पद्धतीने त्याच्या पद्धतीने हे चार भावंड आणि नामदेव महाराजांची भेट, हे भेटी दोन तीन वेळा भेट झालेली आहे. एकदा अशी एक भेट झालेली, खाली त्याविषयी म्युरल आहेत आपले, की ते देशाटनाला म्हणजे देशभर फिरण्यासाठी गेले असताना नामदेव महाराज ते एकत्रच गेले होते, राजस्थानमध्ये गेले होते, पूर्ण देशात फिरले.
हम्म. अच्छा,
तर राजस्थानचा पण एक विषय आहे खाली घेतलेला, कशा कशा पद्धतीने तिथं ते काय काय त्यांनी कार्य केलेलं आहे, अशा पद्धतीचं.
बर. नाही, एकूणच या अत्यंत भव्य अशा समूह शिल्प आणि संतसृष्टी या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. थोपटे सर, मला एक सांगा, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण पाहत असाल की आपण आपल्या माध्यमातून अनेक ठिकाणी विविध शिल्पांची, विविध पुतळ्यांची कामं आपण केलेली आहेत.
अगदी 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 हो,
एकूणच पिंपरी चिंचवड शहराचं ते आगळे वेगळे पण म्हणावं लागेल एका अर्थानं की
अगदी अगदी अगदी. कसं आहे की हे जे मोठ्या पद्धतीने शिल्प, जे महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं शिल्प जे की केलं ते पिंपरी चिंचवड केलं की भक्तिशक्ती, कुणाला विश्वासच बसला नाही की एवढं मोठं शिल्प असू शकतं म्हणजे त्या काळातलं.
हम्म बरोबर बरोबर
त्यानंतर काही दिवसांका त्यानंतर पंधरा वीस वर्षांनी आपण एक अजून एक शिल्प तयार केलं तिथे शिवसृष्टी म्हणून एक प्रोजेक्ट लांडेवाडी चौक भोसरीमध्ये केला, तो पण फार सुंदर झालेला आहे.
हम्म हम्म बरोबर
त्यानंतर भीमसृष्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पसृष्टी ब्रॉन्झची, हे पण मी तर म्हणतो की हा पहिलाच प्रयोग आहे, मी तर म्हणतो जगा भारतामध्ये पहिलाच प्रयोग आहे.
बरोबर बरोबर
त्यानंतर त्याचा प्रती व्हायला लागल्या, नंतर त्याच्या वेगवेगळ्या प्रतिकृती व्हायला लागल्या.
होय.
त्यानंतर ते झालं की आता माझ्याकडे फुलेसृष्टीचं काम चालू आहे, ते पण पहिलंच आहे, म्हणजे ब्रॉन्झचं.
हम्म
मी एवढा मोठा खर्च पिंपरी चिंचवडकर इथले माननीय जे लोकप्रतिनिधी आहेत, महेश दादा आमदार आहेत किंवा ह्याच्या अगोदरचे, हे सगळ्यांनी मिळून ते सगळं केलेलं आहे. आणि त्यांनी महेश दादांच्या वेळोवेळी मला प्रोत्साहन दिलं, पेमेंटचं तरतूद वगैरे करायला त्यांनी खूप मदत केली आणि प्रोत्साहन दिल्यामुळे मी हे काम पूर्ण करू शकलो, अन्यथा काम थांबलं असतं.
हम्म हम्म. मुळातच म्हणजे मी हेच तुम्हाला विचारणार होतो की एक अशा प्रकारचे भव्य प्रोजेक्ट साकारण्यासाठी, ते पूर्णत्वाला येण्यासाठी कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती ही सर्वात महत्वाची असते.
अगदी शंभर टक्के
प्रशासकीय पातळीवरती कामं होत असतात, पण ज्यावेळेस राजकीय इच्छाशक्तीची साथ त्याला मिळते,
तेच तेच ते प्रोत्साहन दिल्यामुळे तर काम झालं ते पूर्ण. आणि वेळेचा हा
कशा पद्धतीने तुम्हाला या सर्व याच्यामध्ये राजकीय प्रोत्साहन मिळालं?
नाही, दादांनी आम्हाला राजकीय दादांनी जे आम्हाला खूप मदत केली, तरतूदसाठी मदत केली किंवा काम करण्यासाठी माझ्याकडून दोन वर्ष लेट लेट झालं काम, त्याला पण खूप मदत त्यांनी खूप माझ्या कधी असं म्हणलं नाही.
हम्म
ते म्हणलं साहेब वेळ लागणार आहे, कलाकुसरीचं काम आहे, ब्रॉन्झचं काम आहे, शेकडो वर्षे टिकणारी गोष्ट आहे.
हम्म हम्म
ते म्हणले हो द्या, पण जरा उरकून घ्या काम, लवकर करा, आपल्याला उद्घाटन करायचे. पण काही नंतर म्युरलच्या कामाला परत एक दोन वर्ष एक्स्ट्रा गेले.
हम्म
खाली संतांच्या जीवनावरती आपण जवळजवळ त्रेचाळीस म्युरल केलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे संत नामदेव महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत गोरा कुंभार, संत मुक्ताबाई, ह्यांच्या जीवनावरती संत नरहरी सोनार असतील असे त्रेचाळीस म्युरल, त्यातले काही म्युरल ज्ञानेश्वर महाराजांच्या अठरा अध्यायावरती आहेत.
हम्म. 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 अच्छा,
म्हणजे अध्यायावरती म्युरल करणार हे पण एक वेगळं वेगळं पण आहे.
वेगळं पण आहे त्यातलं. बरोबर.
आणि त्यांच्या अभंगावरती सुद्धा म्युरल आहेत.
अच्छा, अच्छा.
असे म्हणजे की एक वेगळं पण अख्ख्या पिंपरी चिंचवडकराला तर आहेच, पण पूर्ण महाराष्ट्राला देशभराला इथं शिकण्यासारखं खूप आहे आता हे.
हम्म, हम्म.
तर खूप मोठी गोष्ट आहे की एवढं मोठं खर्च करणं सहसा. हा
एक म्हणजे आपण जर पाहिलं तर आता आपल्या मोशीमध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा त्या ठिकाणी स्मारक म्हणून उभा राहतोय.
हो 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 अगदी अगदी हो.
त्या संदर्भात एक शिल्पकारांच्या नजरेतून तुम्ही काय सांगाल त्या शिल्प?
नाही नाही कसं आहे माहिती आहे का, एवढं मोठं काम करणं आणि एवढं एवढं सोपं नाही आहे. दादांची म्हणजे आमदार साहेबांची एवढी डेअरिंग की त्यांनी ते हातात घेतलं आणि आता पूर्णत्वाला आले. एक दोन चार महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल. आणि जवळजवळ दीड टन मेटल लागलं त्याला.
हम्म.
ते दिल्लीचे राम सुतार आहेत, आदरणीय राम सुतार साहेब, त्यांनी तो प्रोजेक्ट घेतला, त्यांनी छान काम केलेलं आहे आणि लवकरच त्याचं अनावरण. आणि खूप मोठी गोष्ट आहे, संभाजी महाराजांच्या जीवनावर खूप कमी शिल्प झालं, आता खूप वाढायला लागले एवढ्या काळामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि खूप चांगली हो, म्हणजे एवढं प्रेम का असावं असं दादांना.
हम्म. अगदीच, म्हणजे मोशीतील छत्रपती संभाजी महाराज, हिंदुभूषण छत्रपती संभाजी महाराजांचा तो पुतळा जो आता त्या ठिकाणी साकारला जातोय, हे सुद्धा जगातील सर्वात उंच पुतळा संभाजी महाराजांचा असणार आहे.
हो हो हा.
आणि पिंपरी चिंचवड खऱ्या अर्थानं अशा रू अशा पद्धतीने नावारूपाला येतोय. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातूनही वेळोवेळी अशा प्रकल्पांना अत्यंत पाठपुरावा केला जातो, अशा प्रकल्पांमध्ये त्याला पाठबळ दिलं जातं. हेच आपण आता शिल्पकार महेंद्र थोपटे सर यांच्याकडून जाणून घेतलं.
आणि आणि महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते त्याचं अनावरण होणार आहे, ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर, अगदी म्हणजे दोन दिवसातच या या सर्व परिसराचं, संतसृष्टीचं आणि या समूह शिल्पांचं दोन दिवसामध्येच लोकार्पण होणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या.
हा अगदी अगदी. आणि सर एक महत्वाची गोष्ट सांगतो की अठरा तारखेला याचं अनावरण म्हणजे परवाच्या दिवशी होणार आहे.
बरोबर,
तर अठरा तारखेला तुकाराम महाराजांचं पण तिकडने पालखीने पालखी प्रस्थान आहे आणि पालखी प्रस्थान झालं की इथं अनावरण आहे.
पालखी प्रस्थान आहे. हम्म, बरोबर,
अनावरण झालं की दुसऱ्या दिवशी सकाळी ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी, हे खूप मोठा योग असा जुळून आलेला आहे.
ज्ञानेश्वर महाराजांचं प्रस्थान आहे असा जुळून आलाय.
अगदी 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 खूप चांगली गोष्ट आहे
अगदी बरोबर. एकंदरीतच या सर्व परिसराला आज एक आगळं वेगळं स्वरूप आपण पाहतोय, प्राप्त झालंय. या जागेची एक महती आहे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा वारसा आपल्या भूमीला लाभलेला आहे. या जागेवरती म्हणजे ज्या आता नामदेव महाराजांचं आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीची शिल्पाची या ठिकाणी आपण आहोत.
ज्ञानेश्वर महाराज.
आणखी समोर आपण जी संतसृष्टी सर पा पाहतोय याच्यामध्ये नक्की काय काय विशेष गोष्टी आहेत? तिथे एम्पी थिएटरची जागा सुद्धा करण्यात आलेली आहे, त्याबद्दल जरा सांगा.
हा, हे तर पालखीचं ज्यावेळेस पालखीचं पादुका येतात ज्ञानेश्वर महाराजांच्या, ते ठेवण्यासाठी विसावा इथं केलेला होता, म्हणजे केलेला आहे, भविष्यात ते होईलच, चालू चालूच झालेलं आहे फक्त.
हम्म. बरोबर.
आणि लोकांना बसण्या बघण्यासाठी बसण्यासाठी तिथं बसण्याची पण व्यवस्था केलेली आहे. काय तुम्हाला कार्यक्रम करता येतील. आता दरवर्षी इथं त्यांनी सांगितलं की इथं काहीतरी त्यांना महोत्सव भरवायचा मंदिरांना, कीर्तनाचा असेल, भजनाचा असेल, ही खूप छान कल्पना आहे.
हम्म, हम्म. तिथे तुम्ही काही म्युरल या ठिकाणी केलेली आहेत.
हो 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 हे सगळे एकूण त्रेचाळीस म्युरल आहेत सर, सगळे त्यांच्या संतांच्या जीवनावरती वेगवेगळ्या.
ओके.
आता ते तुम्ही बघताय निवृत्ती महाराजांचं म्युरल आहे, हा, त्यानंतर तिथं संत सोनारांचं आहे, अशा पद्धतीचे इकडे आहे विविध संतांची.
हो हो. बरोबर. विविध संतांची वेगवेगळी त्यांच्या करण्यात आलेली आहे.
अगदी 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 हो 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 ज्ञानेश्वर लिहिताना ज्ञानेश्वर महाराजांचं आहे समोर, ते अशा पद्धतीचं आहे. संत जनाबाई आहे, सावतामाळे आहे, हे संत सावतामाळे अशी. आणि खाली पण आपण एक तीस फुटाचे, तीस बाय पाच चार फुटाचे असे तीन मोठे म्युरल लावलेले आहेत, ब्रॉन्झ मध्येच आहे हे सगळं काम.
एकूण तांत्रिकदृष्ट्या तांत्रिकदृष्ट्या एकूण या सर्व शिल्पांचा किंवा याच्या धातूबद्दल किंवा टेक्निकल बाबी जर जाणून घ्यायच्या झाल्या तर किती याचं लाईफ किती असू शकतं किंवा काय, या संदर्भात काय सांगा?
हा सर, ह्याचं शेकडो हजारो वर्ष लाईफ आहे, कारण हे ब्रॉन्झ मध्ये तयार केलेलं आहे. त्याचं लॅब टेस्टिंग पण आहे, शिवाय स्ट्रक्चरल इंजिनियरची पण नेमणूक केलेली आहे त्यासाठी, की आतमध्ये स्ट्रक्चर कसं पाहिजे, किती पाहिजे, ह्याचं पण नेमणूक सगळी इथं केलेली आहे.
हम्म.
म्हणजे स्ट्रक्चर इंजिनियर स्टॅबिलिटी घेतलेली आहे आपण.
ओके.
हा आर्किटेक्टकडून आगरी चिदरवार आर्किटेक्ट आहे, त्यांनी प्लान एलिव्हेशन इतका सुंदर केलेला आहे, गार्डनचं पण प्लान छान केलेला आहे.
या
आणि स्ट्रक्चरल इंजिनियर आपले नाईक साहेब आहेत, संजय नाईक साहेब, संजय नाईक साहेबांनी याची सगळी परवानगी घेतलेली आहे.
हा ब्रॉन्झ धातू आहे.
ब्रॉन्झ धातू आहे, त्याचं वजन सगळे मिळून सर पन्नास टन आहे, अख्खं अख्खं पन्नास टन ब्रॉन्झ वापरलेलं आहे.
अच्छा, म्हणजे ब्रॉन्झ धातूचं लाईफ म्हणजे पन्नास टन ब्रॉन्झ तुम्ही यासाठी वापर. अगदी छान. मित्रांनो, खरंच अत्यंत सुंदर अशा पद्धतीचा हा संतसृष्टी परिसर आज आपण पाहिला. आपल्यासोबत होते या सर्व संतसृष्टीचे शिल्पकार महेंद्र थोपटे सर, आणि आपण जाणून घेतलं कशा पद्धतीने त्यांनी या सर्व परिसराची, या सर्व मूर्त्यांची किंवा या सर्व समूह शिल्पांची निर्मिती केली. खरंच आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा असा हा संतसृष्टी आहे. पिंपरी चिंचवडकरांना Mahaenews च्या वतीनं आम्ही नम्र आवाहन करतो, येत्या दोन दिवसामध्ये अठरा तारखेला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या सर्व परिसराचं उद्घाटन होणार आहे, लोकार्पण केलं जाणार आहे. आणि सोबतच याच ठिकाणी भागवत पताका दोनशे फुटी ध्वज या ठिकाणी उभा करण्याचं एक काम चालू आहे.
आत्ता काम चालू आहे
काम दोन दिवसामध्ये तेही पूर्ण होईल, त्याचंही लोकार्पण अठरा तारखेलाच माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. दोनशे फूट भगवा ध्वज हा महाराष्ट्रातला सर्वात उंच सर्वात उंच असा भगवा ध्वज असणार आहे.
सगळ्यात.
या थोरल्या पादुका मंदिर आणि हा जो पालखी महामार्ग आहे या परिसरातून दरवर्षी लाखो वारकरी भक्त पंढरपूरकडे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अ, पालखीच्या सोबत अ, प्रस्थान करत असतात. या ठिकाणी विसावा घेतला जातो थोरल्या पादुका मंदिर परिसराजवळ आणि अशा ठिकाणी या स्वरूपाचं भव्य असं संतसृष्टी सोबतच भागवत धर्माची पताका या अ, सर्व गोष्टी येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पिंपरी चिंचवडचा अभिमान अ, ठरल्या जातील. अशा पद्धतीचं हे अ, सर्व अ, हा सर्व परिसर आता अ, एका नव्या उंचीवरती गेलेला आपण सर्वजण पाहतोय. अ, Mahaenews च्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील विविध घडामोडी आणि विविध बातम्या, विविध अ, गोष्टी जाणून घेण्यासाठी Mahaenews ला नक्की फॉलो करा, पाहत राहा. धन्यवाद.